अंगावर कितीही सोन्याचा थर चढवला तरी माणूस सोन्याचा होत नाही. खरं सोनं चारित्र्यात आणि शुद्ध कॅरेटच्या मनात असावं लागतं. ज्यांना तुमचे विचार मान्य नाहीत त्यांच्याशी बोलून वेळ वाया घालवू नका, कारण गढूळ पाणी तसंच शांत सोडलं की ते आपोआप स्वच्छ होतं. सर्वांना आपलंच समजण्याची सवय सोडून द्या, खुश राहाल. स्वतःला महत्त्व द्यायला शिका, आयुष्य अधिक आनंदी होईल. लोकं बदलतात पण तुमची शांती टिकली पाहिजे. आयुष्यात काही प्रसंग असे घडतात की माणूस आयुष्यभर जगत तर राहतो पण आतून मात्र संपून जातो. कपाळावरचं चुंबन तोच देतो ज्याचं नातं फक्त शरीराशी नाही तर मनाशी आणि जीवाशी जोडलेलं असतं. कधीकधी स्वतःवरच राग येतो. ज्याला आपल्या अस्तित्वाची किंमतच नाही त्याच्याशी बोलण्यासाठी आपण आतुर होतो. आजकाल फक्त सगळे स्वतःसाठीच जगतात. समोरच्याच्या भावना आणि अडचणी यांची कुणाला काहीच पर्वा नसते. कौतुक नेहमी दूरच्यांचंच होतं, कारण जवळचे तर वेळ सगळा शंका काढण्यात जातात आणि टीका करण्यात घालवतात. मी या चार गोष्टी मान्य केल्या आहेत. वाईट वेळेत कुणीही खरा सोबती नसतो. प्रेम ही फक्त एक कल्पना आहे, वास्तव नाही. स्वतःचं दुःख स्वतःपुरतं जपावं लागतं. या युगात पैसा म्हणजेच खरी ताकद आहे. जो माणूस एखाद्या स्त्रीला खूप जास्त जपतो ती स्त्री कधीच त्या माणसाचा आदर करत नाही. आयुष्यात अशी लोकं भेटतात जी आपल्याकडून सगळं शिकतात आणि नंतर आपल्यालाच ज्ञान देऊ लागतात. प्रेयसी कितीही प्रेम करणारी असली शेवटी प्रियकर पत्नीला निवडतो, कारण नातं फक्त प्रेमावर नाही तर जबाबदारीवरही उभं असतं. एका स्त्रीच्या डोळ्यात अश्रू पाहूनही जर एखादा पुरुष बदलत नसेल तर समजून जा, त्याला फक्त जिंकता येतं पण नातं निभावता येत नाही. कधीकधी स्वतःवरच राग येतो. ज्याला आपल्या अस्तित्वाची किंमतच नाही त्याच्याशी बोलण्यासाठी आपण आपली सगळी शक्ती, आपला वेळ वाया घालवतो. आजकाल सगळेच फक्त स्वतःसाठीच जगतात. समोरच्याच्या भावना आणि अडचणी यांची कुणाला काहीच पर्वा नसते. आपल्या आवाजातील कंपन आणि डोळ्यातील पाण्यांवरून आपल्या मनातलं दुःख फक्त आपली बायकोच समजू शकते. ज्याच्यावर वाईट वेळ आली आहे त्याला एकटं सोडू नका, कारण वेळ वाईट असते, माणूस नाही. कधीही अहंकार करू नका, कारण सकाळ होईपर्यंत फुलांनाही माहिती नसतं की मंदिरात जायचं आहे की अर्थीवर. आम्ही गरीब घरातली मुलं आहोत. आम्हाला जीन्स टॉप नाही तर कपाळावर टिकली आणि अंगावर ओढणी घेतलेली मुलगी जास्त आवडते, कारण आम्ही रूपापेक्षा संस्काराला जास्त महत्त्व देतो.